तर महिला क्रिकेट विश्वचषकात भारतीय महिला संघानं शानदार कामगिरी करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवलाय. आता त्यांचा निर्णायक सामना दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणार आहे. हा सामना जागतिक स्तरावर क्रिकेट प्रेमींच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. याच संदर्भात येवल्यातील महिला क्रिकेटर्स आणि प्रशिक्षकांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
क्रिकेट संघ अंतिम सामन्यात पोहोचला, काय वाटतं, कसा खेळणार जाईल?
आज मी तुमच्यासमोर एक महिला क्रिकेटर म्हणून उभे आहे. तर आपल्या इंडियासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपली India ही अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाला मात देऊन पोहोचली आहे. कॅप्टन हरमनप्रीत कौरचे मोठे मोठे शॉट्स, स्मृती मंधानाचा क्लासिक कव्हर ड्राईव्ह आणि जेमिमा रॉड्रिग्सची चांगला खेळ यामुळे आपण इथं पोहोचलो आहे. तसेच आपल्या भारतातच हा विश्वकप चालू आहे, त्यामुळे ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला कन्फर्म आहे की इंडियाचं साऊथ आफ्रिकाला हरवून फायनल वर्ल्ड कप जिंकणार आहे 2027चा.
आपण नक्कीच बघितलं तर इंडियाच हा वर्ल्ड कप जिंकेल असा विश्वास येथील तरुणी क्रिकेटरनीच व्यक्त केला. आपल्यासोबत याच महिला क्रिकेटरचे कोच आहे, काय सांगाल की सामना होतोय, ऑस्ट्रेलियाला नमवलेलं आहे?
नक्कीच आपल्या या महिलांनी दिग्गज खेळा ऑस्ट्रेलिया टीमला हरवून या फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आमची इच्छा आहे की महिला क्रिकेटरनी ही वर्ल्ड कप, तिसरा वर्ल्ड कप हा आपल्या नावे करावे, ही खूप जणांची इच्छा आहे.
आपल्यासोबत अजून एक काही क्रिकेटचे कोच आहे, काय सांगाल की सामना अंतिम होतो आहे महिलांचा आणि तो पण आपल्या भारतात खेळला जात आहे, काय वाटतं?
आज आपल्या सर्वांना खूप अभिमानाची गोष्ट आहे की आज आपली महिला टीम अंतिम सामन्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. ऑस्ट्रेलिया ही एकदम दिग्गज खेळाडूंनी भरलेली टीम आहे.
नरेंद्र बटाव, Jai Maharashtra news, Yeola.